राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे निकाल जाहीर होत आहेत. या निकालात महायुतीनं शानदार विजय मिळवला आहे. तब्बल दोनशेपेक्षा जास्त नगरपंचायती आणि नगरपरिषदांवर भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीचं वर्चस्व पाहायला मिळत आहे. पुण्यातील निवडणुकीकडे सर्वांचे लक्ष लागले होते, कारण शरद पवार आणि अजित पवारांचे पक्ष एकमेकांसमोर होते. मात्र यात अजित पवारांची सरशी पाहायला मिळाली आहे. जिल्ह्यातील सतरापैकी दहा नगराध्यक्षपदांच्या निवडणुकीत अजित पवारांच्या पक्षाच्या उमेदवारांनी बाजी मारली आहे. त्यामुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का बसला आहे. पुणे जिल्हा हा उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा बालेकिल्ला आहे. यंदाच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत अजित पवारांचं वर्चस्व पाहायला मिळतं आहे. जिल्ह्यातील सतरापैकी दहा ठिकाणी राष्ट्रवादीचं वर्चस्व पाहायला मिळतं आहे. तसेच भाजप राष्ट्रवादीच्या युतीचा एक नगराध्यक्ष विजयी झाला आहे, तर भाजपचे चार नगराध्यक्ष निवडून आले आहेत, तर शिवसेनेचे चार नगराध्यक्ष निवडून आले आहेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का बसला आहे. या पक्षाचा एकही नगराध्यक्ष निवडून आलेला नाही. राष्ट्रवादीच्या विजयी नगराध्यक्षांची यादी: शिरूर ऐश्वर्या अभिजित पाचरणे, लोणावळा राजेंद्र बबन सोनवणे, वडगाव मावळ अबोली मयूर ठोरे, भोर रामचंद्र श्रीपती आवारे, बारामती सचिन सदाशिव सातव आघाडीवर, तळेगाव दाभाडे संतोष हरिभाऊ दाभाडे राष्ट्रवादी भाजप युती, इंदापूर भरत सुरेश शहा, जेजुरी जयदीप दिलीप बारभाई, दौंड दुर्गादेवी इंद्रजित जगदाळे, फुरसुंगी संतोष फकीरा सरोदे, माळेगाव बुद्रुक सुयोग शामराव सातपुते. शिवसेनेचे नगराध्यक्ष निवडून आलेली ठिकाणे: मंचर, राजगुरुनगर, जुन्नर, चाकण. भाजपचे नगराध्यक्ष निवडून आलेली ठिकाणे: आळंदी, सासवड. बारामतीत अजित पवार गटाचा गुलाल उधळून जल्लोष. बारामती नगरपरिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये पहिल्या फेरीअखेर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आठ उमेदवार विजयी झाले आहेत. यामध्ये अविनाश हनुमंत निकाळजे, मनीषा समीर चव्हाण, जय नानासाहेब पाटील, प्रवीण दत्तू माने, रुपाली नवनाथ मलगुंडे, संपदा सुमित चौधरी व विष्णू तुळशीराम चौधरी हे विजयी झाले आहेत. यामध्ये राष्ट्रवादीच्या अनुप्रिता तांबे बिनविरोध विजयी झाल्या होत्या. या नगरसेवकांच्या समर्थकांनी गुलाल उधळून जल्लोष केला.